शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पहिल्या सर्वसाधारण सभेत उपनगराध्यक्षपदी सौ संगीताताई राजेंद्र देवरे तसेच स्वीकृत नगरसेवक पदावर सौ अमृताताई मनोज महाजन, स्वीकृत नगरसेवक पदावर माधवराव तुकाराम पाटील, स्वीकृत नगरसेवक पदावर प्रशांत बबनराव चौधरी यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या सभागृहात दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता लोकनियुक्त नगराध्यक्ष चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली पहिली सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी गटनेते भूपेशभाई पटेल, मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे, प्रशासकीय अधिकारी संजय हासवाणी, सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व अधिकारी उपस्थित होते. उपनगराध्यक्षपदी सौ संगीताताई राजेंद्र देवरे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. तसेच स्वीकृत नगरसेवक पदावर अजित पवार गट राष्ट्रवादीचे सौ अमृताताई मनोज महाजन, स्वीकृत नगरसेवक पदावर सेवानिवृत्त नगर अभियंता माधवराव तुकाराम पाटील, स्वीकृत नगरसेवक पदावर भाजपा माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांचे सुपुत्र प्रशांत बबनराव चौधरी यांची बिनविरोध निवड होऊन सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदावर चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांनी 16,959 मतांनी दणदणीत विजय प्राप्त करून विराजमान झाले. यावेळी भाजपाचे 32 पैकी 31 नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली ही बिनविरोध निवड झाली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
तयार आहे. आणि मला अजून भाई साहेबांनी जयश्री मॅडमांसोबतही संधी दिली होती काम करण्याची. मी जरी नावारूपाने नव्हती अध्यक्ष, पण जवळजवळ भाई साहेबांनी तशीच मला जबाबदारी दिली होती. आणि बाई मॅडमांनी माझ्या विश्वास टाकून मी जेही सांगितलं असेल ते त्यांनी ऐकून माझं म्हणजे प्रत्येक काम त्यांनी केलं आणि तसंच मी आता काम करण्याचा प्रयत्न करेन. आणि सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद. त्यांनी पहिलेही मला खूप सहकार्य केलेले आहे आणि कधी त्यांनी भासू दिलं नाही की महिला आहे किंवा कामात नकार दिला आहे. त्यांनी प्रत्येक वेळेस माझ्या कामाला नेहमी सहकार्य केलेलं आहे आणि ते सगळ्यांसाठी तुमच्यासाठी आम्ही सहकार्य आता अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोघं आम्ही तुमच्यासाठी नेहमी तत्पर राहू. काही समस्या असल्या तर चिंतनभाई साहेब आणि आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहोत. परत एकदा पटेल परिवाराचा आणि आदरणीय अमरीशभाई साहेबांचा मनापासून धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.